Hello friends, Pornimas kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत थंडीसाठी स्पेशल असे डिंकाचे लाडू. तर त्यासाठी काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण साहित्य बघूया. सर्वात प्रथम दोन अडीचशे ग्रॅम खोबरं, दोनशे ग्रॅम खारीक, अडीचशे ग्रॅम गूळ, त्यानंतर शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम डिंक, दहा ग्रॅम खसखस. त्यानंतर घरचं तूप घेतलेलं आहे. कढई तापायला ठेवलेली आहे. तर त्या अगोदर आपण खारीक बारीक करून घेऊया मिक्सरला. मला पूड नाही मिळाली त्यामुळे मी घरीच बारीक करणार आहे. आता कढईमध्ये थोडं तूप घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी खारीक बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस थोडासा परतून घेणार आहोत तुपामध्ये. बघू शकता, जास्त आपल्याला नाही परतवायचा, थोडासाच कलर आला की लगेच काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता मी हा परातीमध्ये काढून घेते. बघू शकता, अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी खसखस थोडीशी परतून घेणार आहे तूप न घालता, तीसुद्धा काढून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये थोडं जास्तीचंच तूप घेऊन डिंक तळून घेणार आहे. थोडा थोडा करून मी त्यामध्ये डिंक टाकणार आहे आणि तो असा फुलला की काढून घेणार आहे. बघू शकता, तुपामध्ये डिंक चांगला फुलला आहे. अशा प्रकारे करून मी डिंक काढून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी डिंक टाकलेला आहे आणि तो सुद्धा तळून घेणार आहे. अशा प्रकारे पन्नास ग्रॅम डिंक आपल्याला पूर्णपणे तुपामध्ये असा तळून घ्यायचा आहे. बघू शकता. आणि हा सुद्धा आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. खूप छान प्रकारे असा फुललेला आहे तो. आता मी काढून घेते. त्यानंतर आता आपल्याला काजू आणि बदामसुद्धा तळून घ्यायचे आहेत. आता सर्वात प्रथम मी काजू टाकते आणि ते सुद्धा थोडासा कलर येईपर्यंत तुपामध्ये परतून घेणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे आहे. त्या तुपामध्येच मी काजूसुद्धा टाकलेले आहेत आणि असा कलर आला की आता मी हे काढून घेतलेले आहेत अशा प्रकारे.
त्यानंतर आता आपण यामध्ये बदामसुद्धा टाकणार आहोत. बदाम टाकलेले आहेत आणि बदामसुद्धा थोडेसे परतून घेणार आहे. अशा प्रकारे बदामसुद्धा काढून घेतलेले आहेत. आता राहिलेल्या तुपामध्ये मी खारीक पावडर टाकून घेणार आहे. बघू शकता, खारीकसुद्धा थोडासा कलर येईपर्यंतच परतून घेणार आहे. जास्त कलर नाही करून द्यायचा आपल्याला, थोडासाच कलर आला की गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य, आता जे जाडसर साहित्य आहे ते मिक्सरला एकदा फिरून घेणार आहे आणि त्याची जाडसर पूड तयार करून घेणार आहे. खोबरं, काजू, बदाम आणि डिंक हे बघू शकता. अशा प्रकारे आपली जाडसर पूड सगळ्याची तयार झालेली आहे. आता पुन्हा एकदा गॅस चालू करून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे आणि गूळ आपल्याला त्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. हा अडीचशे ग्रॅम गूळ आहे, बघू शकता. या प्रमाणात तुम्ही नक्की लाडू बनवून बघा, खूप छान होतात. एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे लाडूचं, एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारे आपल्याला गूळ तुपामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. बघू शकता, तुपामध्ये गूळ पूर्णपणे विरघळला पाहिजे. तोपर्यंत मी इथे सात ते आठ विलायची आणि अर्ध जायफळ याची पावडर केलेली आहे, ती आता त्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. गूळ टाकायच्या अगोदरच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सर्व ठिकाणी लागलं जाईल. अशा प्रकारे बघू शकता, सगळीकडे पावडर लावून घेतलेली आहे, विलायची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स. गूळ पण आपला चांगला वितळून झालेला आहे, तूप सगळं वर आलेलं आहे, बघू शकता. आता हे सगळं आपण त्या जाडसर पाव पूडमध्ये टाकून घेणार आहे सगळ्या मिश्रणमध्ये. आणि आता हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता. लाडूसुद्धा आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच बांधायचे आहेत. फक्त हा गूळ सगळीकडे आपल्याला हाताने सुद्धा चांगला लावून घ्यायचा आहे मिश्रणाला. मी आधी चमच्याने करत आहे, तर थोडंसं गार झाल्यानंतर मिश्रण हाताने मी सगळीकडे लावून घेत आहे.
बघू शकता त्याचा कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. आता मी एक लाडू बांधून दाखवते. मी मीडियम आकारचेच लाडू बांधत आहे. बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला बांधता येत आहेत, म्हणजे मिश्रण एकदम बरोबर परफेक्ट झालेलं आहे. गूळसुद्धा आपला बरोबर झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला सांगा की कसे झालेत आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता लाडू आपला खूप सुंदर असा तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी करून दाखवते तुम्हाला. बघू शकता अशा प्रकारे आता मी सर्व लाडू बांधून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, एवढे लाडू आपले एक किलोच्या प्रमाणामध्ये तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. Thank you.